माऊली रामकृष्ण हरी. भक्तीमध्ये जोपर्यंत भक्त खऱ्या अर्थानं सर्वस्व वाहून देत नाही तोपर्यंत भक्तीतला आनंद प्राप्त होत नाही. लक्षात घ्या. हनुमंतरायांनी भक्ती केली प्रभू रामचंद्राची, सर्वस्व अर्पण करून दिलं. एकदा सीतामातेच्या जवळ गेले. गेल्यानंतर त्यांनी अशोकवनामध्ये विचारलं सीतामातेला की माते, तुम्ही कपाळावरती काय लावता? त्यावेळेला सीतामातेनं काय उत्तर द्यावं? म्हणून सीतामाता हसली आणि त्यांनी सांगितलं की म्हणले, हनुमंतराया, तुमच्या असणाऱ्या प्रभूला, प्रभू रामचंद्राला माझ्या कपाळावरती जे मी सिंदूर लावते ना ते बघून आनंद वाटतोय. हनुमंतरायाला मनातल्या मनात वाटलं, अहो सीतामाता जर थोडंसं सिंदूर जर आपल्या कपाळावरती लावत असतील आणि भगवान प्रभू रामचंद्र जर खऱ्या अर्थानं आनंदी होत असतील तर त्यावेळेला स्वतः हनुमंतरायांनी त्या ठिकाणी उभा राहिल्यानंतर त्यांनी ते सिंदूर पूर्ण घेतला आणि अंगावरती ओतून घेतला. आणि हे दृश्य पाहिल्यानंतर प्रभू रामचंद्र असणाऱ्या हनुमंताकडे बघून हसायला लागले. आजसुद्धा लाखो भक्त पंढरीकडे वाटचाल करीत आहेत. सगळं देहबान विसरून खऱ्या अर्थानं रामनामाचा, विठ्ठल नामाचा जयघोष सुरू आहे. आणि मग बघा, नामामध्ये तल्लीन झाल्यानंतर संसारामध्ये संसारामध्ये असणारी कुठलीही माया किंवा तिची आठवण आम्हाला होत नाही. नामाची महती, नामाची ताकद एवढी आहे की आम्ही सर्वस्व त्या ठिकाणी नामचिंतनामध्ये दंग होऊन घालवतोय. आणि मग खऱ्या अर्थानं आम्ही जीवनामध्ये जो आनंद आहे, खरा आनंद, तो आनंद साधूच्या संगतीमध्ये, खरा आनंद जो आहे तो भक्तीमध्ये आहे. आणि आमची अशी अवस्था झालेली आहे की महाभारतातला एक प्रसंग आपल्याला आठवतोय की त्या ठिकाणी चक्रव्यूह रचलं गेलं आणि अर्जुनाचा पुत्र त्या चक्रव्यूहामध्ये अडकला. त्याला आत जायचं माहिती होतं, महाराज बाहेर यायचं माहिती नव्हतं. तसं हे मायेनं आमच्यासाठी चक्रव्यूह रचलेलं आहे, याच्यामध्ये आम्हाला आत जायचं माहिती आहे, बाहेर यायचं माहीत नाही. अर्जुनाच्या पुत्राला त्या ठिकाणी बाहेर यायची कला माहीत नसल्यामुळे त्याचा अंत त्याच्यामध्ये झाला. आणि आज आमचा सुद्धा जोपर्यंत आम्ही साधू संतांना किंवा सद्गुरूंना शरण जात नाही तोपर्यंत या चक्रव्यूहात जायचं माहिती आहे, माहेर यायचं माहिती नाही आहे. जेव्हा तुम्ही तुमच्या माझ्या जीवनामध्ये गुरु कराल त्यावेळेला या चक्रव्यूहात.
गुरु काय करतात तर आम्हाला त्याच्यामधून बाहेर पडण्याची कला देतात. आणि म्हणून हे मायेचं जे चक्रव्यूह आहे, जे जे या चक्रव्यूहामध्ये गेले ते निश्चितपणानं गतप्राण झाले आणि ज्यांना ज्यांना या चक्रव्यूहातून बाहेर पडण्याची कला कळाली ते जीवनामध्ये खऱ्या अर्थानं परिपूर्ण झाले. आणि म्हणून हे फार मोठं चक्रव्यूह आहे आणि या चक्रव्यूहामध्ये जर आनंद प्राप्त करून घ्यायचा असेल तर नामाशिवाय घेता येत नाही.